आता महानगरपालिका किंवा आता या सगळ्या बॅक टू बॅक इलेक्शन सुरू होते परंतु आता हे इलेक्शन होताच तात्काळ आम्ही सगळे मंगेश कालोकींचा परिवार आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना भेटणार आहोत आणि हे जे काही निर्गुण हत्याकांड मंगेश कालोकींचे त्या ठिकाणी झालेले या संदर्भात हा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा त्यांच्यावर मोकाअंतर्गत अंतर्गत कारवाई करावी आणि स्पेशल पीपी आम्हाला त्या ठिकाणी नेमून द्यावे में था था अशा आमच्या प्रमुख मागण्या त्या ठिकाणी असतील आणि याच्यामध्ये जो मेन सूत्रधार आरोपी आहेत त्यांना सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी अटक करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत तपासामध्ये वीस लाखाचा उल्लेख आलेला आहे तुम्ही एक कोटी लागणार होता अमाऊंट खूप आहे त्या अशा वेळा त्यानंतर जो मुख्य तुमच्या एफआयआर मधला आरोपी आजही अटक न करता त्याला क्लीन क्लीनचीट दिली मटामंडळा सोडून दिलेला आहे अशी परिस्थिती आहे ही जर का कारवाई पुढे गेली नाही तर आपली भूमिका काय असणार आहे मी तेच सांगितलं की आम्ही संपूर्ण तालुक्या परिवार आणि आम्ही सगळेच शिवसैनिक स्वतः आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत आणि त्यानंतर आम्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांची सुद्धा भेट घेऊन त्याच्यावरती आम्ही जे जे आम्हाला कारवाई अपेक्षित आहे ते आम्ही त्या ठिकाणी करण्यासाठी त्यांना तसं निवेदन देऊ तसं विनंती आम्ही त्या ठिकाणी करू आणि मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री शिंदे साहेब नक्कीच आम्हाला त्या ठिकाणी न्याय देतील कारण शिंदे साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या सगळ्या आरोपींवर मोकोका अंतर्गत कारवाई केली जाईल फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला जाईल त्याच्यानंतर स्पेशल पीपी सुद्धा नेमलं जाईल हे सगळं आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्यानंतर आम्ही हे नक्कीच आम्ही त्या ठिकाणी याचा था पाठपुरावा करून आम्ही करून घेऊ असं आम्ही त्या ठिकाणी सांगतो प्रकरणात नक्की काय रोल आहे तुमचं म्हणणं आहे बघा ह्याच्यामध्ये सगळ्यांनाच असं विरोधकांना त्या ठिकाणी वाटलेलं होतं की भरत भगत हा राष्ट्रवादीचा प्रवक्ता आहे आणि याच आणि सुधाकर घारेंच जाणीवपूर्वक नाम राजकीय द्वेषापोटी टाकलं गेलेलं आहे परंतु पोलीस इन्व्हेस्टिगेशन मध्ये हे सत्य बाहेर आलं आणि भरत भगत हा याच्यामध्ये आरोपी आहे हे सिद्ध झालं म्हणूनच पोलिसांनी अटक केली नाही मग जर भरत भगत सुरुवातीला सांगितलं गेलं की भरत भगतचा आणि यांचा काय याच्यामध्ये संबंध नाही परंतु पुढील काळामध्ये इन्व्हेस्टिगेशन मध्ये हे सिद्ध झालं की भरत भगतचे बारा कॉल हे रवी देवकरना त्या ठिकाणी सातत्याने होते त्याच्यानंतर आरोपींनी मंगेश तालुक्याची हत्या केल्यानंतर त्या ठिकाणी भरत भगतच्या घरी त्यातले काही आरोपी गेले की ते काम झाले किंवा जे काय त्यांचं ठरलं असेल त्या पद्धतीने त्यांनी सांगण्यासाठी त्या ठिकाणी भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले होते मग भरत भगत आणि सुधाकर गारे त्याचं सुद्धा फार मोठं दोघांचं बॉन्डिंग होतं हे सगळं प्लॅनिंग करण्यासाठी भरत भगतला पुढे केला होता का आणि सुधाकर घरे त्याच्या मागून हे सगळे हे करण्याचं सगळं प्लॅनर होता का आणि मग इन्व्हेस्टिगेशनला फक्त येत नाही म्हणून त्यांना आरोपी करायचं नाही असं त्या ठिकाणी काही प्रशार म्हणजे प्रेशर, प्रेशर राजकीय त्यांच्यावर त्या ठिकाणी आहे का मग तर बावीस वीस तारखेला तेवीस तारखेला रवी देवकरला दोन कॉल सुधाकर घरेने सुद्धा केलेले आहेत अगोदर सुद्धा केलेले आहेत सातत्याने या ठिकाणी हे समोर असताना सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहिलं की महेंद्र घारे त्याच दिवशी सुधाकर घारेचा भाऊ स्टेटमेंट देतो की आता दुसरा नंबर भाषेचा आहे म्हणजे संकेत भाषे हा माझा भाचा आहे नगरसेवक म्हणजे आता दुसरा नंबर संकेत भाषेचा लावणार का तर मग पहिला नंबर मंगेश मंगेश तालुक्याचा हे सुधाकर लावला हे सिद्ध झालं तर त्याचा तुलच भाऊच त्या ठिकाणी सांगतोय का दुसरा नंबर त्या ठिकाणी भाषेचा लागणार आहे तर मग पहिला नंबर मंगेश कालुकेचा लावला सुधाकर घारेंनी हे सिद्ध झालं आणि आज त्यांचे कार्यकर्ते जागोजागी त्या ठिकाणी बोलतात की तुम्हाला मंगेश कालुके करू म्हणजे हा धमकी धमकी देण्याचं काम जागोजागी वॉर्डामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे आणि हा तंत्राचा वापर आहे आज हा सगळं तटकरे स्वतः या वॉर्डांच्या देऊन फिरतोय एवढं मोठं हट्टकांड या ठिकाणी घडलेलं आहे आपले कार्यकर्ते त्या दोषी आढळले प्रवक्ता दोषी आढळलेला आहे आणि तरी सुद्धा जाणीवपूर्वक सुनील तटकरे दोन दिवस तुम्ही पाहताय की कर्जत मध्ये प्रदेशाध्यक्ष राज्याचा आणि गावोगाव फिरतोय प्रचारामध्ये या ठिकाणी येऊन म्हणजे एवढी पुन्हा एवढी ईर्ष्या घेऊन तो उतरलेला आहे की एवढं मोठं हट्टकांड आपल्या असणाऱ्या सहकारी पक्षाचं त्या ठिकाणी झालं असताना सुद्धा अशा पद्धतीने त्या ठिकाणी दहशतीचं राजकारण मैहू डॉन किंवा माझी सत्ता सत्तेचा मी गैरवापर या ठिकाणी करतोय माझं कुणीही काय त्या ठिकाणी वाकडं करू शकत नाही हे सुनील तटकरांना या ठिकाणी दाखवायचं आहे का हे सुधाकर गारेना या ठिकाणी दाखवायचं आहे का की एवढं मोठं हत्याकांड घडत असताना आपण त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आपला सहभाग आहे त्या ठिकाणी हे सिद्ध है। है कर, या ठिकाणी होत असताना सुद्धा तंत्राचा वापर त्या ठिकाणी पोलिसांवर त्या ठिकाणी केला जातोय आता हे इलेक्शन सुरू आहे त्यानंतर नक्कीच आम्ही सगळे एकत्रपणे जाऊन आम्ही मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात आम्ही निवेदन देऊ आणि आम्हाला न्याय मागण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी वेल आम्ही त्या ठिकाणी उपोषणला बसू सव्वीस डिसेंबर रोजी शहरामध्ये माझा सहकारी मित्र शिवसेनेचा पती मंगेश कालोके यांची निर्गुणपणे हत्या करण्यात आली होती त्या दिवसापासून ज्या लोकांनी ते कृत्य केलेलं होतं त्यांना पोलिसांनी त्यांच्यातले आरोपी होते ते इन्व्हेस्टिगेशन करून त्यांना तत्काल अटक करायला सुरुवात केलेली होती आतापर्यंत या तपासामध्ये जे जे आरोपी डिटेक्ट होत आहेत त्या त्या आरोपींना अटक करण्याचं काम पोलिसांकडनं सुरू आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की मंगेश कालोट हत्या ही कॉन्ट्रॅक्ट किलिंग सुपारी देऊन हत्या करण्यात आलेली होती याच्यामध्ये काही वेगळेच विषय आमच्यापर्यंत आलेले आहेत त्याच इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी त्या ठिकाणी केलेले नाही ते त्यांनी करावं मंगेश कालुके यांच्या हत्येसाठी वीस लाखांची सुपारी दिली असं पोलिसांकडनं सांगितलं जात परंतु मंगेश कालोकेना मारण्यासाठी जे आरोपी हडप सरोवरून आलेले होते त्या आरोपींना रात्री रवी देवकरच्या कार्यालयामध्ये रात्री झोपवण्यात आलं होतं सकाळी लवकर उठून ते ठरल्याप्रमाणे हत्या करण्यासाठी त्या ठिकाणी जाणार होते त्याच्या अगोदर त्या आरोपींना एक कोट रुपयाची कॅश त्या ठिकाणी दाखवली गेलेली होती आणि वीस लाख रुपये अॅडव्हान्स म्हणून त्या ठिकाणी देण्यात आलेले होते आणि हत्या केल्यानंतर हे पैसे देऊ असं सांगितलं होतं हडपसरचा आरोपी का काहीतरी त्याचं एक नाव आहे अरमान हा अरमानला अटक केल्यानंतर कस्टडीमध्येच फिसी असताना त्यांची आपापसात रवी देवकर त्यांची वाचावाची त्या ठिकाणी झाली की तुम्ही सांगितले होते तेवढे पैसे त्या ठिकाणी दिले नाही याचा अर्थ मंगेश कालुकीची हत्या करण्यासाठी रवी देवकर हे कृत्य करू शकत नाही एकटा हे आम्हाला माहिती होत म्हणून आम्ही त्या ठिकाणी संशयित असणारे आरोपी भरत भगत आणि सुधाकर घारे यांची नावं त्या ठिकाणी पोलिसांना आम्ही त्या ठिकाणी एफ आय मध्ये घ्यायला सांगितली होती आणि यांचं इन्व्हेस्टिगेशन करावं हो, असं आपण त्या ठिकाणी सांगितलं परंतु ह्यात कोणताही राजकीय त्या ठिकाणी आम्हाला प्रेशर किंवा राजकीय त्याच्यामध्ये मतभेद ठेवून ते नावं द्यायची नव्हती ना की नक्की यांचा सहभाग आहे की नाही हे या ठिकाणी तपासून पाहू परंतु पोलीस इन्व्हेस्टिगेशन मध्ये भरत भगतचे जवळजवळ बारा कॉल रवी देवकरला त्या ठिकाणी झालेले होते भरत भगत हा राष्ट्रवादीचा प्रवक्ता त्या ठिकाणी होता आणि त्यांनी आरोपी सुद्धा मंगेश कालुकींची हत्या केल्यानंतर भरत भगतच्या घरी सुद्धा गेलेले होते आणि मग त्या भरत भगतला पोलिसांनी बेड्यात ठोकल्या आणि त्यांना अटक करण्यात आली परंतु सुधाकर घारे त्या ठिकाणी आतापर्यंत अटक केली नाही सेशन कोर्टाने त्या ठिकाणी बेल त्यांचा रिजेक्ट केला हायकोर्टामध्ये त्यांनी बेल त्या ठिकाणी अटकपूर्व टाकला हायकोर्टाने सुद्धा स्पष्टपणे सांगितलं की हा आरोपी एवढ्या मोठ्या गुन्ह्यातला आहे सस्पेक्टेड आहे या आरोपींना आम्ही अशी अटकपूर्व जामीन त्या ठिकाणी देऊ शकत नाही त्याच्यामध्ये एकवीस तारखेला निकाल लागले वीस तारखेला आणि तेवीस तारखेला सुधाकर घारेचे सुद्धा दोन कॉल रवी देवकरला त्या ठिकाणी केलेले होते आणि मग अशा पद्धतीने त्या सगळ्यांचा सहभाग त्या ठिकाणी एकत्र असल्याशिवाय एवढं मोठं हत्याकांड मंगेश तालुक्याचं रवी देवकर एकटा त्या ठिकाणी करू शकत नाही एवढे मोठे पैसे त्या ठिकाणी देऊ शकत नाही याच्यामध्ये राष्ट्रवादीच्या या दोन्ही नेत्यांचा त्या ठिकाणी सहभाग त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आमची पोलिसांना सुद्धा या ठिकाणी विनंती आहे की सुधाकर घारेला सुद्धा त्या ठिकाणी आपण पोलिस कस्टडी घेऊन त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करावं असं हायकोर्टनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे तसं आम्ही हायकोर्टनी मागच्या वेळेला जे सांगितलेलं पत्र सुद्धा आम्ही जे आलेली ऑर्डर सुद्धा आम्ही एसपीना त्या ठिकाणी पाठवलेली आहे परंतु राजकीय दबावापोटी त्या ठिकाणी सुनील तटकरांचा प्रचंड राजकीय दबाव कदाचित पोलिसांवर त्या ठिकाणी असावा नाहीतर पोलिसांनी बाकी मात्र ह्या गुन्ह्याचा तपास अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी केलेला आहे हडपसरपासून जे जे आरोपी आम्हाला सगळ्यांना माहिती नव्हते ते आरोपी सुद्धा त्या ठिकाणी अटक करण्यात आलेले आहेत पण ते लोक होते त्या लोकांना अरेस्ट त्या ठिकाणी केलेले परंतु याचे जे प्लॅनर ज्या ठिकाणी आहेत मी जे सांगितलेलं आहे त्या प्लॅनर अजून त्या ठिकाणी अटक होत नाही आणि त्या सगळीकडे प्रचारामध्ये भाषणामध्ये त्या ठिकाणी प्रचार करत आहेत फिरत आहेत आणि सुनील तटकरे त्यांना जाहीरपणे या ठिकाणी पाठबल त्या ठिकाणी देत आहेत आणि म्हणून हा आपण लोकशाहीची हत्या केल्यासारखा प्रकार आहे की अशा पद्धतीचे गंभीर गुन्ह्यातले आरोपी या आरोपींवर आतापर्यंत शिंदे साहेबांनी दुसऱ्या दिवशी भेट दिली आणि त्या दिवशी सुद्धा त्या ठिकाणी शिंदे साहेबांनी सांगितलं की तात्काळ या आरोपींवर मोकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे ती सुद्धा अजून पोलिसांकडनं त्या ठिकाणी झालेली नाही त्यांना त्या ठिकाणी सांगितलं आम्ही की स्पेशल पीपी आम्हाला त्या ठिकाणी तात्काळ नेमून द्या तो सुद्धा अजून त्या ठिकाणी त्याचा प्रस्ताव सुद्धा पोलिसांकडनं त्या ठिकाणी पाठवलेला नाही आणि अशा पद्धतीने जे जे आरोपी आता त्या ठिकाणी असणारा खोकलीचे पी आय हे सुद्धा उद्धटपणे त्या ठिकाणी हा मुलगा त्या ठिकाणी मंगेश कालोख्याची बाईक त्या ठिकाणी आहे ती मागायला गेला सा ती आम्ही तुला देऊ शकत नाही तुला पायास जाऊन तू कोर्टात जाऊन घे पण अशा ना व्यवस्थितपणे समजून सांगायचं काम त्या ठिकाणी पोलिसांचं त्या ठिकाणी पियायचं असलं पाहिजे की बाबा अशा पद्धतीने आम्हाला करता येत नाही पण त्यांना सांगण्याची पद्धत सुद्धा उद्धटपणे त्या ठिकाणी बोललं जात आहे की हे परिवार दुःखी आहे या परिवार फार मोठ्या दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आपण त्यांना पोलिसांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांना सहानुभूतीची भूमिका त्या ठिकाणी दाखवायला हवी आहे आणि अशा पद्धतीने त्यांना अरेरबीपणे किंवा उद्धटपणे उत्तर देण्याचं काम पी आय कोकलींचे करत आहे ते सुद्धा चुकीचे त्या संदर्भात सुद्धा मी एस पी मॅडमशी पण बोलेल आणि आयजीशी किंवा डीजीनशी सुद्धा बोलावं लागलं तरी त्या ठिकाणी बोलेल परंतु त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत आरोपींना तात्काळ पोलिसांनी अटक करावी अशी आमची सगळ्यांची परिवारांची न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल वर देखील संपर्क करता येईल